महिने झालं आम्ही वैराग नगर पंचायतला प्रोसिजरप्रमाणे आम्ही अर्ज दिलेला आहे शिवसाहेबाला, तरी चार महिने झाले ह्या आमच्या गटरीची अतिक्रमणची दखल घेत नाहीत. कशापायी दखल घेत नाहीत हे जे आम्हाला त्यांनी पोचपावती द्यावी. का ज्यावेळेस इथं गल्लीत भांडणं झाले त्यावेळेस नगरपंचायतचे काय माणसं काय म्हणले की तुम्ही जर सोमवारी इथं नाही उपस्थित राहिला तर तुमच्या बोळाची दखल कधी घेतलेली जाणार नाही, अशा आम्हाला त्यांनी शंभर माणसात अंमलबजावणी केली, ग्वाही दिली आम्हाला त्यांनी. चार महिने झाले ह्या कंप्लेट बोळाची आणि गटरीची काही दक्षता घ्याय नाही.
दक्षता दिली.
ह्यात कोण अधिकारी लाच थांबले, पैसे दिले
काय ह्यात कोण अधिकारी शिवसाहेब किंवा आरोग्य खात्याचे जे काय साहेब असतील की लाच खाऊन थांबत असतील तर ते बी आम्हाला त्यांनी लेटर अर्ज द्यावा, आम्ही कलेक्टर साहेबाकडे आम्ही जात आहे.
नसेल तर दोन दिवसात दखल नाही घेतली तर आम्ही नगरपंचायत आत्मदहन करू.
किती दिवसापासून हे प्रकार चालू आहे?
हे सहा महिने कंप्लेट सहा महिने, पण परंतु आम्हाला चार महिने झाले या गोष्टीला नादी लावतात.
सहा महिने झाले
नसेल तर आमचे सगळे माणसं घेऊन
काम.
चार महिने झाले आम्हाला त्यांनी वारंवार सोमवारी येतो, शनिवारी येतो, शुक्रवारी येतो, आठ दिवसांनी येतो.
सात दिवसांनी येतो.
चार महिने झाले टोटल आम्हाला ती नादी लावत आहेत.
मग आता पुढचं तुमचं
कृषी जर ह्यांनी जर या दोन दिवसात जर दखल नाही घेतली तर आम्ही नगरपंचायत मध्ये जाऊन पूर्ण ह्या गल्लीतली माणसं आमरण उपोषण तिथं
सगळे जाऊन नगरपंचायत घेऊ.
आमर आमरण
करणार आहेत.
तुमच्या न- नगरसेवकाला हे कल्पना दिली नाही का?
उपोषणला बसणार.
नगरसेवकाला दिली, नगराध्यक्षाला दिली, उपनगराध्यक्षाला दिली, आरोग्य खात्याला दिली, शिवसाहेबाला दिली.
सगळ्याला सगळ्याला दिले, उपनगराध्यक्षाला दिले. हा,
तसं त्यांच्या नावावर आमचा लेखी अर्ज आहे, आमच्यापाशी पोच आहे त्याची.
मग तिकडून काय उत्तर?
काय फक्त चार दिवसाला देतो, दोन दिवसानं करतो, आठ दिवसानं करतो,
सात दिवसात करतो, चार दिवसात करतो, असलंच आहे. हा.
हां,
स्टे उठाचा हे उठाचा. मग नगरपंचायत झोपली आहे का कुणाचे पैसे खाते हे बी कळलं पाहिजे का नाही? बरोबर आहे का? या या
घ्या. हां
तुम्ही अलीकडे तुम्ही नका.
आ ठेव
हां बोला.
ए तू इकडे, तू इकडे, तू इकडे.
का माझ्या लेकराला एकटं पोरगा आहे, त्याला बांधकाम नाही, ह्या कोपटात झोपतय, त्याची लेकरं जपते ती, एवढा एवढा जागा आहे, त्याला जागा नाही, एकटं पोरगा आहे. गरीबाची लेकरं मारताव का तुम्ही? मारताव का गरीबाचे? कवा डोळं उघडणार? दिपाळीपासून हे आहे, रोज जाते ती, येते ती, जाते ती, येते ती, बघते ती. आ- आम्हाला त्रास आहे बघा, अख्ख्या गलीला त्रास आहे. मग ह्याचं काय करताव काय नाही? अहो आमचा बी न्याय करा की. तुम्ही बंगल्याने राहता, आम्ही कोपटाने राहतो, गरीबाचा न्याय करावा लागतो हो तुम्ही बी. आ असं आम्हाला तुम्हाला बोलायला अधिकार नाही, कोण करता आहे त्यांना ही दखल घ्यायला पाहिजे. हिंगणी रोडचं लोकांचं लेकरू मेलं तेव्हा तुम्ही जाग झाला, तेव्हा आता गरीबाचं लेकरू मेल्यावर तुम्ही जागा होणार आहो का? आ कशा पाय असं एवढ्या गरीबावर न्याय? आतभर जागा नाही लेकराला माझ्या, त्याच्यात लेकरं पडते ते रस्ता. तुम्ही साहेब जाऊन उघडून बघा. ठेव का आता हात जोडून तुम्हाला विनंती बघा ह्याच्यावर. आमची किवदाय आली करा, नाही आली राहू द्या. ठेव का पुन्हा एखादं मेल्यावर तुम्ही ह्याच्यावर कोणी येऊ नका, अजिबात कोणी येऊ नका. माझ्या पोराला दोन हलग्या लावायला राहिला नाही पैसा, एवढा पैसा गेला.